कुपटी येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वर्गखोल्यांचे उद्घाटन तर दहा लक्ष निधीच्या बिरसा मुंडा सभागृहाचे लोकार्पण सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील कुपटी या गावातील वर्गखोल्या मोडकळीस झाल्या होत्या. गावातील नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांना वर्गखोल्यांसाठी मागणी केली होती. तेव्हा राजूभैया नवघरे यांनी वर्गखोल्यांसाठी तेहतीस लक्ष निधी उपलब्ध करून दिला व त्या आज कामाचे उद्घाटन राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. वसमत विधानसभेमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून एकूण दीडशे वर्गखोल्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. त्यामध्ये आज कुपटी येथील शाळेला तीन वर्गखोल्यांच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. कुपटी या गावामध्ये आदिवासी समाजाने सभागृहाची मागणी केली होती. तेव्हा सभागृहासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी दहा लक्ष निधी उपलब्ध करून दिला व सभागृहाचे काम पूर्ण झाले आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सभागृहाचेही लोकार्पण करण्यात आले. त्यावेळी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा संचालक रमेश मानवते सर, प्रताप लेकुडे, प्रशांत अण्णा शिंदे, मनोज भालेराव यांच्यासह गावातील सरपंच, उपसरपंच, शालेय समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व गावातील ज्येष्ठ युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.